अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. येत्या 21 जुलैला म्हणजे रविवारी या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथीही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. गुरुपौर्णिमा ही इतर पौर्णिमापेक्षा अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. गुरुपौर्णिमा ही तिथी गुरुला समर्पित आहे. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असंही म्हटलं जातं, कारण या गुरुपौर्णिमेच्या दिवशी वेदव्यास यांची जयंतीसुद्धा साजरी केली जाते. महर्षी वेदव्यास हे सनातन धर्माचे पहिले गुरु मानले जातात आणि त्यानुसार देशभरात गुरुपौर्णिमेचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दरवर्षी आषाढ पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुरूंना विशेष महत्त्व आहे. गुरु हे ज्ञान आणि शिक्षणाचे प्रतीक मानले जातात. जगात गुरूंची मोठी भूमिका आहे. गुरु या जगाचे ज्ञान देण्यासह योग्य दिशा दाखविण्याचे काम देखील करत असतात. धार्मिक मान्यतेनुसार गुरूंचे स्थान देवापेक्षाही वरचे आहे. यासाठी जीवनातील गुरु अत्यंत आवश्यक आहे. जीवनातील अंधार हा गुरूंच्या मार्गदर्शनानेच दूर होतो. गुरुपौर्णिमा तिथी गुरूंना समर्पित आहे आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला गुरूंची यथायोग्य जी आहे ती पूजा करायची आहे. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठून गुरूंचे स्मरण करायचे आहेत. यानंतरच स्नान करायचे आहे आणि गुरूंची पूजा करायची आहे. म्हणून या दिवशी आपल्याला आपले गुरु श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्याची विधियुक्त पूजा करायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. प्रिय असणारे नैवेद्य अर्पण करायचे आहे. तसेच हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी अनेक प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. स्वामींचा वास असणाऱ्या उंबराच्या झाडाला एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने कितीही कठीण इच्छाही पूर्ण होईल, घराची प्रगती होईल. असा हा एक उपाय मी आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय का करायचा आहे? जर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये अडथळे येत असतील तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. कारण या उंबराच्या झाडाचा संबंध जो आहे तर तो थेट शुक्रग्रहाशी आहे आणि कुंडलीतला शुक्रग्रह हा बलवान होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. या झाडाला औदुंबर वृक्ष असंही म्हटलं जातं. हा उपाय केल्याने पैशासंबंधित समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. वास्तविक शुक्रग्रह हा संपत्तीचा ग्रह मानला जातो. ज्यांच्या कुंडलीतला शुक्रग्रह हा मजबूत असतो त्याला ऐश्वर्याची कधीही कमी पडत नाही. पण ज्यांना कुंडलीतला शुक्रग्रह हा कमकुवत असतो तर त्यांना आर्थिक समस्यांना सामना करावा लागतो, तंगी कायम राहते. आणि म्हणून जर तुम्ही या गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय जर केला तर तुम्हाला पैशासंबंधित अडचणीही येणार नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश तुम्हाला भरून घ्यायचा आहे. स्वच्छ पिण्याच्या पाण्याने तुम्हाला हा कलश भरून घ्यायचा आहे. त्यात तुम्हाला थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि तुम्हाला चमचाभर तुम्हाला कच्चं दूध यामध्ये टाकायचं आहे. त्या कलशामध्ये तुम्हाला एक चमचा तुम्हाला कच्चं दूध टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, लाल वाळलेली मिरची जी असती त्याच्यात थोडीशी तुम्हाला याच्यामध्ये बिया टाकायच्या आहेत. 2-3 याच्यामध्ये बिया टाकायच्या त्या कलशामध्ये. आणि तुम्हाला एक तुपाचा दिवा घ्यायचा आहे आणि 21 तांदूळ घ्यायचे आहेत. त्या तांदळाला तुम्हाला थोडंसं हळद आणि थोडंसं कुंकू लावून तुम्हाला हे लाल करायचे आहेत. 21 तांदूळ, तुपाचा दिवा घ्यायचा आहे, ते तांब्याच्या कलशमध्ये हे टाकायचं आहे आणि हे घेऊन तुम्हाला उंबराच्या झाडापाशी जायचं आहे. तिथं गेल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि ते जेल तुम्ही घेऊन गेला होतं ते जेल तुम्हाला अर्पण करायचं आहे औदुंबराच्या झाडाला. हे अर्पण करून झाल्याच्या नंतर हळदी कुंकू अक्षदा तुम्हाला लावायच्या आहेत आणि ते 21 जे तांदूळ होते ते तांदूळ तिथं तुम्हाला अर्पण करायचे आहेत. मनातील इच्छा आहे ती तुम्हाला बोलायची आहे. 11 प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत औदुंबराच्या झाडाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत तुम्हाला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आणि हा छोटासा उपाय आहे आणि तुम्हाला आवर्जून गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. काळे तीळ टाकायचे आहेत, कच्चं दूध टाकायचं आहे, लाल चंदन टाकायचं आहे आणि वाळलेल्या मिरचीची तुम्हाला 1 2 3 बिया टाकायच्या आहेत त्या कलशामध्ये. आणि ते कलश आणि तुपाचा दिवा तुम्हाला घेऊन औदुंबराच्या झाडाला जायचं आहे आणि 21 तुम्हाला तांदूळ लाल करून घेऊन जायचं आहे. हा अतिशय सोपा उपाय आहे. हा तुम्हाला आवर्जून गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. बघा, आपण असे विशेष तिथीला जर उपाय केले तर आपल्या ज्या ज्या समस्या आहेत आपल्या जीवनामधल्या त्या नक्कीच कमी व्हायला आपल्याला मदत मिळते. आपल्या अडचणी आहेत त्या अडचणींना आपल्याला मार्ग मिळत असतो. त्यासाठी तुम्हाला हा छोटासा उपाय गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. तुमच्या घराजवळ असणाऱ्या कोणत्याही औदुंबराच्या झाडाला जाऊन हा उपाय करा. श्री स्वामी समर्थ.